आपला देश कृषीप्रधान आहे. शेतकरी आत्महत्या करून राहिला. आमच्याकडे तर रोज शेतकरी मरून राहिले. शेतकऱ्याच्या मरणाची वेटिंग लिस्ट आमच्या गावात, प्रत्येक गावात पाच पाच दहा दहा लोकांची. आगामी आकर्षण. आणि याची संध्याकाळी सभा होते का उद्या कोणाचा नंबर आहे. आमच्या गावाची म्हणजे यवतमाळ जिल्ह्यात विदर्भातली परिस्थिती. आणि शेतकऱ्याजवळ वीज घ्या पुरते पैसे नाही, मग तो काय करते, फाशी घेऊन मरते. आमच्या इथे एका शेतकऱ्याचं बायकोसंग भांडण झालं, चाललो म्हणे मराले, बायको म्हणे जाय म्हणे, नाहीतरी जिता राहून काही फायदा नाही म्हणे, तो मेला तर एक लाख तर भेटत. म्हणजे कापसाचे पैसे मागतले तरी भेटत नाही, पण तुम्ही का आत्महत्या केली तर कलेक्टर साहेब चेक घेऊन येते तुमच्या घरापर्यंत, कुठं आहे मिर्झाचं घर, कुठं आहे मिर्झाचं घर. मग याला वाटलं तर बायको बायकोच आपल्या बाजूला नाही, बायकोलेच आपल्याला जिवंत राहावं असं वाटत नाही, मग काय शेजारणीच्या भरोश्यावर जिवंत राहावं. मग हा गेला बैठकीत, यानं दोराचा फास बनवला, गळ्यात टाकला, स्टूलवर उभा झाला आणि आता स्टूल लोटा, त्याची बायको धावत आली. याला वाटलं चला शेवटी बायकोले किव आली, पण बायको म्हणे लवकर उरकवा, मला स्टूलचं काम आहे म्हणे, एखाद्याचं काम गडबडीने उरकत जा म्हणे. एक शेतकरी म्हणे मी चाललो म्हणे रेल्वे रुळावर झोपाले, तुम्ही दहा पंधरा मिनिटांना तासाभराने या आणि माहीत तुकडे घेऊन या म्हणे. आता लोक एका तासाने गेले तर हा जिवंतच सर्पासारखा कुंडली मारून बसला. असा लोक म्हणे का रे म्हणे भाऊ तू काऊन नाही मेला? अरे गाडीच लेट आहे म्हणे दोन तास, त्याला मी काय करू म्हणे आता. आता याच्या बाजूला शिदुरी होती, डब्बा होता. लोक म्हणे तू मराले आला आणि हे डब्बा आणि शिदुरी काय आणली म्हणतो. अरे गाडी आणखी दोन तास लेट झाली तर का उपाशी मरू का म्हणे मी. वर गेल्यावर नाही माहित का नंबर लागते, खायला भेटते नाही भेटत लवकर, दोन दोन चार चार दिवस. फार वाईट परिस्थिती आहे. एक माणूस बिअर बार मध्ये गेला, एक पेग बोलावला दारूचा, आता प्याव तो एक गुंडा आला तिथं, याच्या हातातला पेग हिसकला, उभ्या उभ्या पेला, रिकामा गिलास खाली ठेवला, याले म्हणे मुकाट्यानं बिल देऊन देतो म्हणे. आज ज्यानं पेग बोलावला होता तो म्हणे तुझा दोष नाही म्हणे, महा बॅडलकच खराब आहे म्हणे. त्याला वाटलं हा पैसे द्यायसाठी मागं पुढं पाहून राहिला. तो म्हणे तू बिल देतं का तूही आली? तो म्हणे माही नाही आली, तूही आली, माही आली होती तर गेली म्हणे. तर म्हणे कशी पाय म्हणे, मी शेतकरी माणूस, मी मरासाठी आलतो म्हणे इथं, मी विष आणलं, एक गिलास दारूचा बोलावला, त्याच्यात कालवलं आणि आता प्याव तर सायाच्या तू आला म्हणे याची म्हणे. तर शेतकऱ्याला लोक सुखानं मरू देत नाही. अशा अवस्थेत आमचा अमिताभ बच्चन बिग बी तीन लाखाचा गॉगल घालते आणि मग त्याच्या मागे इन्कम टॅक्सवाले, इन्कम टॅक्सवाल्याच्या मागं अमिताभ बच्चनचे प्रशंसक आणि यायच्या साऱ्याच्या मागं मी डॉक्टर मिर्झा. मी मुळात कवी माणूस आहे, मला काहीतरी कविता लिहायची असते, मग मी एक चार ओळीची कविता लिहिली.